आकृतीमध्ये केंद्र सी असलेल्या वर्तुळावर जी डी ई एफ हे बिंदू आहे. सी हे वर्तुळाचं केंद्रबिंदू आणि या वर्तुळावर G F G E F D हे बिंदू दिलेले आहे. कोन ई सी एफचे माप सत्तर, ई सी एफचे माप दिले आहे आपल्याला सेवन्टी. त्याच्यानंतर कंस डी जी एफचे माप दोनशे, डी जी एफ हा जो कंस आहे याचं माप आपल्याला दिलं आहे दोनशे. ठीक आहे. आणि आपल्याला कंस डी ई म्हणजे हा आणि D E F D E F याचं माप आपल्याला काढायचं आहे. तर आपल्याला ई सी एफ हा केंद्रीय कोन आहे, याचं माप सत्तर दिलेलं आहे. याच्यावरून आपल्याला ई एफ कंसाचं माप काढता येईल. तर लघु कंसाचं माप हे केंद्रीय कोना एवढं असते, म्हणून माप कंस ई एफ बरोबर केंद्रीय कोन कोणता? E C F, E C आणि एफ. तर ई सी एफ कोनाचं माप किती आहे? सत्तर आहे. म्हणजे माप कंस ई एफ किती झालं? सेवन्टी. आता आपल्याला कंस डी ई काढायचा आहे. कंस डी डी ई, तर डी ई, ई एफ आणि डी जी एफ हे तीनही कंस मिळून वर्तुळ तयार करतात आणि वर्तुळाचं अंशात्मक माप किती असते? तीनशे साठ. म्हणजे या तीनही कंसाची बेरीज किती येईल? तीनशे साठ. म्हणजेच माप कंस डी एफ डी ई अधिक दुसरा माप कंस ई एफ अधिक माप कंस डी जी एफ एफ या तिघांची पण बेरीज किती होईल? तीनशे साठ. का बरं? हे तीनही कंस मिळून वर्तुळ तयार करत आहे आणि वर्तुळाचं अंशात्मक माप किती असते? तीनशे साठ. तर आपल्याला माप कंस डी ई काढायचा आहे. माप कंस डी ई आपल्याला काढायचा आहे. माप कंस ई एफचं माप आपण काढलेलं आहे सत्तर, सेवन्टी, आणि डी जी एफ या कंसाचं माप आपल्याला दिलं आहे दोनशे, two hundred is equal to three sixty. मग काय होईल? माप कंस डी ई जे आपल्याला काढायचं आहे, तर याची बेरीज किती होईल? दोनशे आणि सत्तर म्हणजे दोनशे सत्तर बरोबर तीनशे साठ. आता आपल्याला कंस डी ईचं माप काढायचं आहे तर दोनशे सत्तरला उजव्या बाजूला न्यावं लागेल आणि दोनशे सत्तर उजव्या बाजूला जाईल तर त्याचं चिन्ह बदलेल, म्हणजेच माप कंस डी ई बरोबर तीनशे साठ, डावीकडली संख्या उजवीकडे जाईल तर चिन्ह बदलेल म्हणजे मायनस दोनशे सत्तर. माप कंस डी ई बरोबर तीनशे साठ मायनस दोनशे सत्तर किती येईल? शून्य, सोळातून सात गेले नऊ, नव्वद. ठीक आहे, नाईंटी. त्याच्यानंतर आपल्याला दुसरा कोणता कंस काढायचा आहे? कंस डी ई एफचं माप काढायचं आहे. कशाचं काढायचं आहे? माप कंस डी ई एफ. आता बघा माप कंस D E F, D E F, D E F म्हणजे डी ई आणि ई एफ या दोन कंसांच्या मापांची बेरीज. डी ई आणि ई एफ म्हणजे माप कंस डी ई एफ म्हणजे माप कंस डी ई प्लस माप कंस D E plus E F, E F. मग आता माप कंस डी ई आपण कितीचा काढला आहे? नाईंटी डिग्रीचा काढला आहे म्हणजे नव्वद अंश, प्लस माप कंस ई एफ आपल्याला कितीचा दिलेला आहे? सेवन्टीचा दिला आहे म्हणजे आपण इथे सत्तर लिहू शकतो आणि यांची बेरीज शून्य, सात आणि नऊ सोळा, एकशे साठ. माप कंस डी ई एफ हे झालं आपलं उत्तर.
आकृतीमध्ये क्यू आर एस हा समभुज त्रिकोण आहे. क्यू आर एस हा समभुज त्रिकोण आहे आणि सिद्ध काय करायचं आहे? कंस आर एस, कंस क्यू एस आणि कंस क्यू आर एकरूप दाखवायचा आहे. कंस आर एस, कंस क्यू एस आणि कंस क्यू आर हे एकरूप दाखवायचे आहे आणि कंस Q R S Q R S या कंसाचं माप आपल्याला दोनशे चाळीस दाखवायचं आहे. तर आपल्याला कोणता त्रिकोण दिला आहे? समभुज. तर त्रिकोण क्यू आर एस हा समभुज त्रिकोण आहे. तर समभुज त्रिकोण कशाला म्हणतात? ज्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजू एकरूप असतात आणि तिन्ही कोन एकरूप असतात. तर समभुज त्रिकोण असल्यामुळे तीनही बाजू सारख्या होईल. म्हणजे कोणती? आर एस बरोबर क्यू एस आणि क्यू आर, क्यू एस बरोबर क्यू आर या तिन्ही बाजू एकरूप झाल्या सारख्या मापाच्या. आणि कोन कोन आर बरोबर कोन एस बरोबर कोन क्यू, हे प्रत्येक कोन हे साठ अंश मापाचे असतात. तर आता या त्रिकोणाच्या तिन्ही बाजू एकरूप आहे. तर या तिन्ही बाजूंना वर्तुळाच्या काय आहे? जीवा आहे. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो? जीवा आर एस एकरूप जीवा क्यू एस, क्यू एस एकरूप जीवा क्यू आर. या बाजू एकरूप आहे तर या बाजू या वर्तुळाच्या काय आहे? जीवा, म्हणून जीवा एकरूप झाल्या. आणि जर जीवा एकरूप असेल तर त्याचे संगत कंस कसे असतात? एकरूप. तर या जीवेचा कंस हा, या जीवेचा कंस हा आणि या जीवेचा कंस हा. तर जीवा एकरूप आहे तर कंस एकरूप राहील. तर आर एसचा कंस काय होईल? कंस आर एस, जीवा आर एसचा संगत कंस कंस आर एस एकरूप कंस क्यू एस एकरूप कंस क्यू आर जीवा एकरूप आहे म्हणून त्याचे संगत कंस कसे असतात? एकरूप. तर पहिलं सिद्ध झालं. आता कंस क्यू आर एसचं माप काढायचं आहे, कंस क्यू आर एस. तर त्याच्यासाठी हा बघा क्यू आर एस, कोन क्यू आर एस बघा, कोन क्यू आर एस हा जो कोन आहे हा आंतरलिखित कोन आहे आणि आंतरलिखित कोनाचं माप आंतरखंडित कंसाच्या मापाच्या निम्म असते. तर कोन क्यू आर एस हा आंतरलिखित कोन आहे आणि आंतरलिखित कोनाचं माप आंतरखंडित कंसाच्या मापाचा निम्म असते, म्हणजे हाफ कंस, हाफ माप कंस क्यू एस. कारण काय? आंतरलिखित कोन. आता बघा Q R S, Q R S हा समभुज त्रिकोणाचा कोन आहे म्हणून याचं माप किती राहील? साठ, सिक्स्टी. क्यू आर एसचं माप सिक्स्टी बरोबर एक तृतीयांश माप कंस क्यू एस, बरोबर. तर गुणाकारातली सं भागाकारातली संख्या गुणाकारात जाईल, म्हणजे साठ गुणिला दोन बरोबर माप कंस क्यू एस. तर साठ दोन्ही किती होईल? वन ट्वेंटी, एकशे वीस बरोबर माप कंस क्यू एस. तर या कंसाचं माप क्यू एस कंसाचं माप आपण किती काढलं? One twenty. आणि हे तीनही कंस कसे आहे? एकरूप. तर मग या तीनही कंसाचं माप किती होईल? एकशे वीस. म्हणजेच माप कंस क्यू एस माप कंस क्यू आर बरोबर माप कंस क्यू आर बरोबर माप कंस आर एस, माप कंस आर एस. या तीनही कंसाचं माप कसं झालं? सारखं झालं. आणि आपल्याला कशाचं माप काढायचं आहे? Q R S, Q R S. आता क्यू आर एस कंस म्हणजे क्यू आर आणि आर एसची बेरीज, माप कंस क्यू आर एस, माप कंस क्यू आर एस, माप कंस क्यू आर एस म्हणजे कंस क्यू आर आणि आर एसची बेरीज, माप कंस क्यू आर प्लस माप कंस आर एस याची बेरीज. आता माप कंस क्यू आर एस काढायचा आहे. क्यू आर आणि आर एस या दोन्ही कंसाच्या मापांची, या तिन्ही कंसांच्या मापांची बेरीज किती काढली आहे आपण? वन ट्वेंटी काढली आहे. तर मग क्यू आरचं पण माप किती होईल? वन ट्वेंटी आणि कंस आर एसचं पण माप होईल वन ट्वेंटी आणि या दोघांची बेरीज किती होईल? झिरो, टू आणि टू फोर आणि टू फोर्टी. आणि हेच आपल्याला काय करायचं होतं? सिद्ध करा. आकृतीमध्ये ही आकृती दिली आहे. जीवा ए बी एकरूप जीवा सी डी. ए बी आणि सी डी या दोन जीवा एकरूप आहे आणि सिद्ध काय करायचं आहे? कंस ए सी एकरूप कंस बी बी डी, कंस ए सी आणि बी डी एकरूप दाखवायचा आहे. तर आपल्याला जीवा एकरूप दिलेला आहे, म्हणजे जीवा ए बी एकरूप जीवा सी डी. ए बी आणि सी डी जीवा एकरूप दिलेले आहे. तर जीवा जर एकरूप असेल तर त्याचे संगत कंस पण एकरूप असतात. म्हणजे ए बीचा संगत कंस कोणता होईल? ए सी बी. कंस ए सी बी एकरूप कंस सी डीचा संगत कंस C B D, C B D. जीवा एकरूप आहे म्हणून कंस एकरूप झाले आणि कंस एकरूप झाले म्हणजे त्यांचे माप सारखे होईल, म्हणजे माप कंस ए सी बी बरोबर माप कंस सी बी डी. ठीक आहे. आता कंस C B D, C B D, कंस सी बी डी म्हणजे कंस हां कंस ए सी बी म्हणजे कंस ए सी आणि सी बीची बेरीज. माप कंस ए सी प्लस माप कंस सी बी यांची बेरीज आणि माप कंस C B D, C B D म्हणजे सी बी आणि बी डी या दोन कंसाची बेरीज. माप कंस सी बी प्लस माप कंस बी डी, सी बी आणि बी डी.
आता बघा, माप कंस सी बी इकडे पण आहे, माप कंस सी बी इकडे पण आहे. तर सी बी सी बी काय होईल? कंस सी बीचं माप कॅन्सल होऊन जाईल. मग आता इथे काय येईल? माप कंस ए सी बरोबर माप कंस बी डी. आता या दोन कंसाचं माप कसं आहे? सारखं आहे. म्हणजे हे कंस कसे होतील? एकरूप. म्हणून कंस ए सी एकरूप कंस बी डी. आणि हेच आपल्याला सिद्ध करायचं होतं.